नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, राहुल गांधी, राहुल गांधींची काँग्रेस आता 1947पासून 2024पर्यंत काँग्रेसचा प्रवास खरं तर मिलूजुलू सरकार हे दोन चार प्रकारचे सरकार आले, मग त्यामध्ये अगदी VP Singh असेल, चंद्रशेखर असतील, नंतर पुढे वेगवेगळ्या प्रकारचे समजा देवेगौडा आले. सुरुवातीच्या काळामध्ये पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि राजीव गांधींना जे काही 415 खासदारांचं बहुमत मिळालं होतं, त्याच्यानंतर 2014, 2019 हे सातत्याने नरेंद्र मोदींना मोठं बहुमत मिळालेलं आहे. आता 2014मध्ये 282, 2019मध्ये 303 आणि आता तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील यात काही फरक नाही. आणि आता हा फक्त विषय एवढाच आहे की 14ला 282 मिळाल्या, 19ला 303 मिळाल्या आणि 2024ला याच्यापेक्षा जास्त किती मिळतील एवढंच फक्त आता शिल्लक आहे आणि ते सुद्धा 4 जूनला येईल. आता महाराष्ट्रासह भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचे 5 टप्पे संपन्न झाले. महाराष्ट्राची निवडणूक पूर्ण झाली, या 48 जागांची निवडणूक जवळजवळ पूर्ण झाली. आता जवळजवळ 79% देशाच्या भागातील लोकसभेची निवडणूक पूर्ण झालेली आहे. आता आजही भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की आजही आता ज्या झालेल्या, आता 2 टप्पे शिल्लक आहे, 6वा 7वा, या 5 टप्प्यांमध्येच जर काउंटिंग केली तरी भारतीय जनता पार्टी कदाचित 325च्या पुढे जाईल असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. आता हे इंडिया आघाडी किती मान्य करेल किती नाही हा शेवटी निकाल लागेपर्यंत त्यांना त्यांचा उत्साह तर कमी करून चालणार नाही. ते जर त्यांनी हातपाय गाळले तर कार्यकर्ते पळून जातील. त्यांना तर शेवटपर्यंत म्हणावंच लागेल की भारतीय जनता पार्टीला आम्ही हरवणार आहे, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाही, इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे, राहुल गांधी पंतप्रधान होणार आहे.
मग सगळ्या गोष्टी आम्ही डोंगर वाटणारे, आम्ही नद्या वाटणारे, लोकांना पैसे देणारे, महिलांना 1-1 लाख देणारे, शेतकऱ्यांच्या खात्यावर 72,000 रुपये वर्षाला देणारे, सगळं अगदी फुकट वाटणारे. पण काँग्रेसचं आणि इंडी आघाडीचं सरकार आलं तर, आता त्यांचं सरकारच येणार नाही तर वाटण्याचा प्रश्न येतोच कुठे? मग आता येणार नाही तर मग तुम्हाला काय लांब लांब हात हात फेकायचं. जी गोष्ट तुम्हाला द्यायचीच नाहीये, तुम्हाला 72,000 द्यायचे नाही, महिलांना 1-1 लाखही द्यायचे नाही, कोणाला रोजगारही द्यायचा नाही, तुम्हाला देशामध्ये विकास पण करायचा नाही, फक्त देशामध्ये आग लावायची आहे. मग आग कशी लावायची? महिलांना सांगायचं नरेंद्र मोदींनी तुम्हाला काय दिलं, आम्ही 1 लाख देऊ. शेतकऱ्यांना सांगायचं मोदी तर फक्त 6,000 देते, आम्ही 72,000 देऊ. कधी म्हणायचं मोदी 5च किलो राशन देते, आम्ही 10 किलो देऊ. पण मोदी 10 वर्ष पंतप्रधान आहे, तुम्ही 60-70 वर्ष या देशावर राज्य केले. या सगळ्या गरिबांच्या योजना 50-60 वर्षामध्ये तुम्ही 1 रुपया गरिबांच्या खात्यात जमा केला नाही. आता नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीनं जनधन खातं उघडलं, डीबीटीच्या माध्यमातून करोनाच्या काळामध्ये असंख्य महिलांच्या लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले. लोकांना आज 5 वर्षापासून मोफत राशन स्कीम चालू आहे. 9 कोटी महिलांना उज्ज्वला गॅसचं कनेक्शन मोफत मिळाले. 4 कोटी लोकांना मोफत घरं मिळाली. आता 3 कोटी जनतेला परत तिसऱ्या टर्ममध्ये घरं मिळणार आहे. किंवा जो काही नरेंद्र मोदींनी त्यांच्या अजेंड्यामध्ये, आता ही पार्टी खरं तर 2 खासदारांची पार्टी, 2 खासदार असताना सुद्धा नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टीच्या घोषणापत्र संकल्पपत्रामध्ये राम मंदिराचा मुद्दा होता, 370 जम्मू काश्मीरमध्ये हटवण्याचा मुद्दा होता, UCC किंवा 3 तलाक, महिलांचं आरक्षण, असे असंख्य मुद्दे जे काही नरेंद्र मोदींनी 10 वर्षात सोडवले, असा एखादा मुद्दा काँग्रेसने 50-60 वर्षात सोडवला का? गरिबी हटावचा नारा देऊन देऊन अक्षरशः काँग्रेस हटली.
पंडित नेहरूंनी गरिबी हटाव म्हटलं, इंदिरा गांधींनी गरिबी हटाव म्हटलं, राजीव गांधी गरिबी हटाव म्हटलं, सोनिया गांधी पण गरिबी हटाव गरिबी हटाव हा असं सातत्याने म्हणत होत्या. पण देशातून काँग्रेस हटली पण गरिबी बाकी हटली नाही. आज काय परिस्थिती आहे? आज राहुल गांधी आणि काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर जे काही वामपंथीकरण झालंय, जे काही लेफ्टिस्ट आज काँग्रेस बरोबर कोण बरोबर आहे, कोण किती बरोबर आहे, शरद पवार किती बरोबर आहे, उद्धव ठाकरे किती बरोबर आहे किंवा समाजवादीचे अखिलेश किती बरोबर आहे, यांचे एकमेकांचे तोंड एकमेकांबरोबर नाही, हे एकमेकांना पाण्यात पाहत असतात. केजरीवाल सुद्धा एकदम लाचार आणि चतुर घोडा आहे, तो कधी यांना लात मारील याचा भरोसा नाही. बदमाश आणि राक्षस जन्माला आलेला केजरीवाल हा भारताला लागलेली एक कीड आहे, ती सुद्धा काँग्रेसने तात्पुरती सांभाळली. आता तुम्ही हे लक्षात घ्या, राहुल गांधींबरोबर जे तन मन धनानं कोणी बरोबर असेल ते फक्त लेफ्टिस्ट, यांना राहुल गांधी किंवा हे बाकीचे जे जामिनावर बाहेर आहे आज या इंडी आघाडीतील प्रत्येक नेत्याला सुप्रीम कोर्टाकडून जामीन आहे, काही सजा याप्त आहे, काही सजा जेलमधून बघून फक्त आजाराच्या कारणाने बाहेर आहे. असे लोक सुद्धा लोकशाहीची तळी उचलतात, लोकतंत्र खतरे में म्हणतात आणि यांना लोकतंत्र वाचवायचे. खरं तर राहुल गांधी, काँग्रेस आणि ह्या इंडी आघाडीतील जे काही हे भ्रष्ट नेते यांना यांचे परिवार वाचवायचे, यांच्या पारिवारिक पार्ट्या वाचवायच्या आहे, यांचे दुकानं आता बंद व्हायची वेळ आली. मग याच्यासाठी नरेंद्र मोदींना बदनाम करायचं, यांची जी काही इकोसिस्टीम असते मग त्यामध्ये वामपंथी पत्रकार असेल, काही जे काही वेल एज्युकेटेड पण अर्बन नक्सल असतील किंवा परदेशात बसलेले जे काही हरामी आणि हिंदूंच्या आणि भारताच्या विरोधात जे काही वाईट करता येईल ते वाईट करण्याच्या हेतूने देशाला बदनाम करायचं, देशाच्या सरकारला बदनाम करायचं, नरेंद्र मोदींना बदनाम करायचं, कुठलाच हातकंडा हे लोक बाजूला ठेवत नाही. असे लोक आज राहुल गांधींच्या बरोबर आहे. आता ह्या राहुल गांधींना नेमकं काय करायचंय?
काही त्यांना समजत नाही. देशाचं कुठला तालुका कुठे, जिल्हा कुठे, देशामध्ये किती जिल्हे आहेत, देशाचा इतिहास, भूगोल काही राहुल गांधींना माहिती नाही. फक्त आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो, आम्ही खासदार आमदार होण्यासाठी आलो नाही, ना की आम्ही एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री होण्यासाठी आलो. आम्ही फक्त या देशावर राज्य करण्यासाठी आलो आणि ही 140 कोटी जनता म्हणजे आमची गुलाम आहे. आमच्याकडे यांनी चाकरी करायला पाहिजे. कोण तो नरेंद्र मोदी एक चायवाला कसा पंतप्रधान होऊ शकतो? ही पंतप्रधान आणि देशाची ही पंतप्रधानाची खुर्ची ही आमची आहे, आमच्या परिवाराची आहे, ही गांधी नेहरू घराण्याची आहे. इथं एखादा गरीब कामगार माणूस कसा बसू शकतो? ह्या एका नॅरेटिव्हमधून काँग्रेस आजही बाहेर पडायला तयार नाही. 10 वर्षापासून नरेंद्र मोदींचं केंद्रामध्ये सरकार आहे, पण आजही राहुल गांधी स्वतःला विरोधी पक्ष नेता समजत नाही की आपण 10 वर्षे काँग्रेस सत्तेत नाहीये, आपली आता काँग्रेस आणि काँग्रेसचं संघटन आता शून्य झाले, आता आपण कुठेही राहिलो नाही. अमेठीतून पळालो, परत वायनाडला गेलो, वायनाडमधून आता रायबरेलीत आलो, तिथे आपला बेस आता राहिला नाही. पण अशा लोकांना समजून सांगणार कोण? हे देशाचं भलं करायला निघाले, हे देशाचं भलं वगैरे काही करायला निघाले नाही. हे देशाचा यांना फक्त खजिना लुटायचा आहे, बाकी यांच्या लक्षामध्ये दुसरं काहीच नाही. हे लोक कधी देश सोडून जाऊ शकतात, त्यामुळं अशा लोकांपासून लोकांनी पण सावध राहिलं पाहिजे. इतकंच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.